Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगावमध्ये माथेफिरू चढला थेट रेल्वेच्या डब्यावर. ओव्हरहेड वायरमधील वीज पुरवठा खंडित केल्यानं वाचले प्राण. या गोंधळात दोन प्रवासी गाड्यांना अर्धा तासांचा विलंब. वेडसर असलेल्या एक जण नाशिकच्या नांदगाव रेल्वे स्थानकावर उभ्या असलेल्या गाडी क्रमांक 22538 कुशीनगर एक्सप्रेस या प्रवासी गाडीच्या डब्यावर चढला आणि इकडे तिकडे चालू लागला. याच गाडीवरून त्यानं स्थानकात उभी असलेल्या दुसऱ्या महानगरी एक्सप्रेसवर ही उडी मारली. यावेळी ओव्हरहेड वायर अगदी जवळच होती. उच्च दाबाच्या या वायरला थोडाही स्पर्श झाला असता तर त्याचा कोळसाच झाला असता. मात्र रेल्वेच्या इलेक्ट्रिक विभागाचे प्रमुख संदीप पाटील यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ ओव्हरहेड वायरचा विद्युत पुरवठा खंडित केल्यानं त्या वेडसर व्यक्तीचा जीव वाचला. यावेळी रेल्वे स्थानकावर उपस्थित असलेल्या रेल्वे पोलिसांनी त्याला रेल्वेच्या डब्यावरून खाली खेचलं. या सर्व प्रकारामुळे दोन्ही गाड्या अर्धा तासाच्या विलंबानं स्थानकाबाहेर निघाल्या. या माथेफिरूला सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, Nandgaon.